नमस्कार, pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. कल्याण जाधव यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. जिल्हा परिषद कन्या शाळा कैलासवासी रावसाहेब पाटील शाळेत वह्या वाटप. कन्या शाळेत केक कापून वाढदिवस साजरा. माननीय श्री कल्याण जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्याण जाधव मित्र परिवार परंडा.
माननीय श्री कल्याण जाधव, परंडा नगरीचे सुपुत्र यांचा वाढदिवस 3 टाळ्या वाजवून सर्वांनी साजरा करा.
आता बातमी विस्ताराने. परंडा येथील कल्याण जाधव यांचा वाढदिवस सोमवार दिनांक 1 जुलै रोजी सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. कल्याण जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळा व कैलासवासी रावसाहेब पाटील विद्यालय या शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद कन्या शाळेच्या वतीनं मुख्याध्यापक अंकुश जाधव यांच्या हस्ते कल्याण जाधव यांचा सत्कार करून शाळेत वाढदिवस साजरा करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शाळेतील मुलींना कल्याण जाधव व त्यांच्या मित्रपरिवाराच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. कैलासवासी रावसाहेब पाटील विद्यालयातील विद्यार्थ्यांना कल्याण जाधव यांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक जगताप यांच्या हस्ते जाधव यांचा सत्कार करून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
माननीय कल्याणदादा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथम मी त्यांना माझ्यातर्फे या शाळेच्या वतीने शुभेच्छा देतो. कारण जर अशा वाढदिवसानिमित्त एखादा कुठला कार्यक्रम शाळेमध्ये होत असेल तर तिथं ती प्रोत्साहन मुलांना मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि ही ध्येय ठेवून या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे त्यांनी या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटप करायला ठरवलं, त्याबद्दल मी त्यांचा आधी धन्यवाद त्यांना देतो.
यावेळी शाळेचे शिक्षक यांच्यासह सोमनाथ कसबे, धनु गायकवाड, सखलाईन मशायक, अंकुश माने, समाधान पिंगळे, अमोल गाडे, गब्बार मुजावर, दिलीप शहापुरे, आसिफ शेख, पप्पू काशीद, परतोष तालेकर, बबलू टुटके, राज साळुंके, दीपक शिंदे, वेदांत कल्याण जाधव, समर्थ काशीद, संपत काशीद, विनोद थोरात, सोन्या पिंगळे, सौरभ भोरे, समर्थ वाघमारे आदींची उपस्थिती होती. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.